तर दिवाळीच्या औचित्यानं भंडारा येथील खांब तलाव इथं तब्बल 51,000 दिव्यांची आरास करण्यात आली होती. आयोजनानं खांब तलाव येथील प्रभू श्रीराम प्रतिमा परिसर उजळून निघाला. समाजात एकोपा आणि शांती निर्माण व्हावी या हेतूनं प्रभू श्रीराम उत्सव समिती आणि खांब तलाव पुनर्विकास समितीतर्फे मागील वर्षीपासून असा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. मागील वर्षी 21,000 दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आला होता, तर यंदा तब्बल 51,000 दिव्यांची आरास करण्यात आली. या शहरातील अनेक नागरिकांनी सहभाग घेतला. तर या भव्य आयोजनानं परिसर उजळून निघाला होता.
भंडारा जिल्ह्यात हा चा फ्युचर, भविष्य हा प्रगतिमय असायला पाहिजे आणि लख अख्खं दिव्याच्या प्रकाशामध्ये हा भंडारा आणि प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या समोर हा संपूर्ण देश किंवा राज्य, जिल्हा हा बघेल की भंडारामध्ये सुद्धा एक चांगला उपक्रम, चांगला कार्यक्रम आपण इकडे करतोय. आणि नक्कीच इतकं खूप सुंदर प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा आणि इतकं सुंदर आपल्या खांब तलावचा बनलेला आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यांची भावना जुळलेल्या आहेत आणि तोच आम्ही एक कार्यक्रम करतोय.